ज्यांची कविता मागील 8 वर्षापासून नववीला आहे. म्हणजे बघा, किमान 3 लाख तर विद्यार्थी असतील ना, 20 लाख विद्यार्थी नववीला असतील. 20 गुणिले 9 एक कविता इतक्या वर्षापासून ज्यांची शिकवली जाते आणि 13 वर्षापासून ज्यांची कविता तिसरीला शिकवली जाते. रानवेडी नावाची कविता 13 वर्षापासून शिकवली जाते. गुरुजी सांगा किती विद्यार्थी असतील बघा. म्हणजे एका कवीची कविता सत्ता बदलते, कविता नाही बदलत. सत्ता बदलते पण कविता अभ्यासक्रमातून बदलत नाही. 13 वर्ष सलग कविता 13 पिढ्या घडवते. म्हणजे तिसरीला असलेला विद्यार्थी आज BL असेल, त्याला ती कविता माहित आहे. महाराष्ट्रातल्या कोट्यावधी लोकांना ही कविता माहित आहे. मराठीचा प्रतिनिधी म्हणून ज्यांनी साहित्य परिषदांमधून, साहित्य संमेलनांमधून किंवा देश पातळीवर ज्यांनी अनेक ठिकाणी आपली कविता गाजवली, असे अत्यंत सुंदर मातीची कविता लिहिणारे तुकाराम धांडे यांना मी विनंती करतो आणि मनापासून विनंती करतो की त्यांनी आपली रचना या ठिकाणी सादर करायची आहे. आपल्या कुठल्याही कुठल्याही आणि कुठल्याही वाक्यामध्ये त्यांच्या कवितेशिवाय काहीच नसतं. इतका अस्सल कवी आपल्यामध्ये आहे. आयोजकांचे मी आभार मानतो. आयोजकांचे आम्ही आभार मानतो की आमच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना बोलवताना तुम्ही तुकारामलाही बोलवलंय. म्हणजे आम्ही लोकांसाठी आहोत आणि तुकाराम आमच्यासाठी आहे. आम्हालाही घडवायला कोणी लागेल ना, नाही तर आम्ही का गुणाची आहेत का? तुकाराम तुझे धन्यवाद.